नमस्कार, मी स्वाती गाडेकर माझ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप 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 स्वागत करीत आहे. आज आपण पत्ताकोबीची अगदी चटपटीत आणि झटपट होणारी भाजी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी आपण घेतले लांबसर कापून घेतलेली पत्ताकोबी, टोमॅटो, कोथिंबीर, जिरे, मोहरी, हिरवी मिरची, लसूण पाकळ्या, तेल, लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ. सगळ्यात पहिले कढईत मी 2 चमचे तेल टाकते. तेल छान तापलं की त्यात अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तळतळली की अर्धा चमचा जिरे, जिरे छान तळतळले की लसूण ठेचून घेतले आहे तो घालायचा आहे. 1-2 हिरवी मिरची बारीक चिरून घेतली ते घालायचं आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे. आवडत असल्यास आपण कांदाही घालू शकतो. हे छान परतून झालं की त्यात आता सुके मसाले घालायचे. 1 चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आपण याऐवजी जो वर्षभरासाठी काळा मसाला बनवून ठेवला आहे तोही वापरू शकतो. आणि यात आता बारीक चिरलेला टोमॅटो. आता टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आवडत असल्यास गरम मसाला घातला तरी चालतो. आणि थोडीशी कोथिंबीर चवीसाठी मी घातली आहे, ही पण छान परतून घ्यायचं आहे. हे छान परतून झालं की आपण जी कोबी चिरून घेतली आहे ती घालायची आहे आणि मसाल्यामध्ये कोबी छान मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी टिफिनला द्यायलाही छान असते, अगदी पटकन होते. हे छान मिक्स करून झालं की यात आता अर्धा ग्लास पाणी कोबी शिजण्यासाठी मी घालते आणि छान मिक्स करून झालं की झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं छान शिजवून घ्यायचे. हे बघा, आपली भाजी छान शिजली. आता यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि एकदा छान मिक्स करून घ्यायचे. हे बघा, आपली भाजी आता तयार आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.